नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण CIDCO मार्फत निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, सहाय्यक अभियंता स्थापत्य या संवर्गातील रिक्त पदे ऑनलाईन अर्ज मागून ऑनलाईन अर्ज भरण्याचा तसेच परीक्षा शुल्क जमा करण्याचा कालावधी मित्रांनो 19 जानेवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 असणार आहे. ऑनलाईन अर्जाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. मित्रांनो, पद आहे सहाय्यक अभियंता स्थापत्य. याचा प्रवर्गानुसार राखीव जागांचा तपशील दिलेला आहे. एकूण मित्रांनो 101 जागा आहेत. तर पाहू शकता आपण, वयोमर्यादा असणार आहे कमाल वयोमर्यादा 38 वर्ष. तसंच इतर मागासवर्गीय, दिव्यांग, खेळाडू, माजी सैनिक यांच्यासाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. कमाल वयोमर्यादा 18/1/2024 या दिनांकापर्यंत ग्राह्य धरली जाईल. तसेच CIDCO कर्मचारी व इतर अधिकारी यांना कमाल वयाची अट लागू राहणार नाही. CIDCO कर्मचारी, मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, दिव्यांग माजी सैनिक आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील सवलत यापैकी कोणतेही अधिकतम असलेली एकच सवलत देण्यात येईल. मित्रांनो, परीक्षेचे स्वरूप दिलेले आहे. परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असणार आहे. उमेदवाराची निवड करताना एकूण 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेमध्ये इंग्रजी विषयाचे एकूण 30 प्रश्न असतील 30 गुणासाठी. याचं माध्यम असणार आहे इंग्रजी. तसेच मित्रांनो, सामान्य ज्ञान आकलन क्षमता यासाठी प्रत्येकी 30-30 प्रश्न व 30-30 गुण असतील. तसेच व्यावसायिक ज्ञान यासाठी 110 प्रश्न असतील 110 मार्कासाठी. याचं माध्यम असणार आहे इंग्रजी व मराठी. असे एकूण 200 प्रश्न 200 गुणासाठी आणि यासाठी कालावधी असणार आहे 120 मिनिटांचा. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाहीत. तसेच लेखी परीक्षेमध्ये किमान 90 गुण प्राप्त करणारे उमेदवारच पुढील प्रक्रियेसाठी पात्र ठरतील. मित्रांनो, पुढील मुद्दा आहे परीक्षा शुल्क. राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये तसेच GST 162 असे एकूण 1062 रुपये राखीव प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क असणार आहे. तसेच खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये व GST 180 असे मिळून 1180 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. मित्रांनो, सहाय्यक अभियंता स्थापत्य यासाठी वेतन श्रेणी असणार आहे S15मध्ये रुपये 41,800 ते 1,32,300. शैक्षणिक पात्रता असणार आहे मित्रांनो, मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी पदवी तसेच SAP ARP TERP 10 प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, अनुभवाची काही आवश्यकता नाही. निवड प्रक्रियेचे निकष, इतर महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत मित्रांनो. अर्ज कशा पद्धतीने करायचा याबाबत सूचना दिलेल्या आहेत. सदर जाहिरात आपण डाउनलोड करून संपूर्ण वाचूनच अर्ज करावा. सदर जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.